कृष्ण हरे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. वाय वा.
कुठलं गाव?
सिंदखेड राजा तालुका
गाव करते हा शिंदे.
तालुका तालुका
चालू.
तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
शे- अरे बापरे, इतक्या लांब. बर ग- बाबा, आपलं वय काय आहे?
हो.
मग अठ्ठ्याहत्तर.
अष्ट्याहत्तर वय.
अठ्ठ्याहत्तर.
बर बर बर. किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
मी तीन वर्ष झाले.
तीन वर्ष. बर, काय वारीत काय त्रास तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
बिलकुल काय नाही. माऊलीची कृपा म्हणायचं.
हो, लय भगवान, लय भगवंताची मर्जी.
अरे वा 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 वा. असं ना. बरं, वारीतला काय अनुभव सांगताल का तुम्हाला काय आलेला वारीतला अनुभव?
समाधान भेटतं वारीत आल्यावर.
असं आहे का?
हा, समाधान.
समाधान भेटतं म्हणजे माऊलींची कृपा आहे तुमच्यावर.
तिकडे दम येत नाही, दम येत नाही.
हा, वारीत नाही आलं तर घरी करमत नाही माऊली.
असं आहे का?
मला हो.
म्हणजे घरी म्हणलं की त्रास आणि वारीत म्हणलं की आनंद,
काहीच नाही, काहीच नाही.
गोळी घ्यायचं काम नाही माऊलीला.
असं ना? असं आहे ना? अरे वा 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 वा
हो.
काहीच नाही.
वा. एक एकदम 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 एक नंबर आहे. बरं, असू द्या, माझ्या चॅनल तर्फे तुम्हाला वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद. अहो राहू द्या, राहू द्या माऊली, राहू द्या.
माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
बर, आजी आपलं गाव कुठलं?
ताडातगाव.
ए, थांब थांब
टाळ्या वाजवू ना. गाव कुठलं?
ताडातगाव.
ता- नाही,
आ
ताडातगाव.
जालना जिल्हा, अंबड तालुका, ताड हातगाव.
पाड तालुका.
जालना जिल्हा.
असं आहे का?
हा
अरे वा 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 वा. आजी, आजी तुमचं संपूर्ण नाव सांगा की मला.
हा, माझं नाव आता माझं नाव शकुंतला आसाराम रणमळे, ताड हातगाव.
हा, तालुका?
हा, तालुका अंबड, जालना जिल्हा.
अरे वा वा वा. आजी तुमचं वय किती आहे व?
माझं त्र्याहत्तर.
अरे बापरे, त्र्याहत्तर वर्षाचं वय.
हा.
आणि वारी किती आहे?
हा, वारी पायी झाली डोके सेंटरनी आठ, आता हे टेम्पोत बसून नववी.
कबर टेम्पोत बसून पायी चालत नाही का?
त्या नाही चालले टेम्पोत बसून.
हा, बर बर. काय तुम्हाला वाटेने त्रास वाटतो का?
काहीच नाही, कसाच नाही.
अजिबात काय नाही. म्हणजे माऊलीची तुमच्यावर मोठी कृपा आहे म्हणायचं.
मोठी कृपा आहे.
बर, वारीतला काय थोडासा अनुभव सांगताल का मला?
आणि स- हा आला अनुभव, पूर्ण अनुभव आला.
तुम्हाला काय अनुभव आला? हा, काय अनुभव?
सुरळीत झालं घर दार पद्धतशीर, लेकरं बाळ पद्धतशीर, चांगलं झालं.
हा, म्हणजे घरचं चांगलं झालं. बर, घरचं चांगलं झालं म्हणून वारी करताय का आपल्या दे आप या सुखाकारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
नाही, सुखा सुखाने येडावाला सोडून तस धनी आय. हा,
म्हणजे या संतांचं सुख आणि आप आ आ सुखासाठी, संताच्या नाही का आपल्या सुखासाठी?
सुखा सुखासाठी, संताच्या सुखासाठी, हा, संताच्या सुखासाठी संत सुख देणार आपल्याला.
बर बर बर.
हा, माऊली कृपा करते आपल्यावर.
हा मग हा
पाय दुखत नाही, हात दुखत नाही, गोळी लागत नाही, अजून उड्या मारते अशा.
हा टाना टाना. बर, वा ऐका पुढं.
हा,
बर, वारीत तुम्हाला अजिबात काय त्रास होत नाही? घरी घरी काय त्रास होतो का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, घरी बी नाही, काहीच त्रास होत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
घर म्हणजे घरचं काम केलं तरी तुम्हाला काय त्रास वाटत नाही? हा, मग धन्यवाद आहे. नाही तर काय होतं, बऱ्याचशे मला आता मुलाखतीमध्ये काय सांगते ते, आमचं गुडघं दुखत नाही तर आमच्या कमरा दुखत नाही, ते आमचं पाय दुखत नाही, तर घरी गेलं की लय आम्हाला त्रास होत.
हा,
म्हणजे घरची कामं म्हणलं की त्रास होतो आणि वारीत म्हणलं की त्रास होत नाही, असं नाही ना काय?
नाही होत, नाही होत, नाही, नाही होत, नाही होत, नाही, नाही.
म्हणजे घरी त्रास आणि मग हा मग म्हणून तर म्हणायचं खरी तुमची माऊलीची तुमच्यावर कृपा आहे.
घरी पण ते टंगटंग आणि इथं पण हा, कृपा आहे आमच्यावर.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी वारीसाठी माझ्या चॅनल कडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. या.
रामकृष्ण हरे माऊली.
राम राम.
माऊली, आपलं गाव कुठलं?
आम सातारा कराड.
बर, तालुका कराड.
कराड. हां.
बर बर ठीक आहे. अं, ही किती वार आहे?
आमचे आहे दहा दहावा वर्ष.
आ, ही दिंडी आहे का तुमची?
हा, दिंडी आहे.
रथाच्या पुढे चालते का पाठीमागे चालते?
रथाच्या पुढे चालतो.
दिंडी क्रमांक काय आहे?
नंबर नाही अजून.
असं आहे का? बर बर ठीक आहे ना. मग वय किती बाबा सांगितलं आपलं?
आमचं वय साठ वर्ष.
बर, साठ वर्षातला थोडासा वारीतला अनुभव सांगता का?
अनुभव आम्हाला बऱ्यापैकी, आम्ही आता जवळ पंचवीस वर्ष झालं वारीला चालतो आहे.
बर, हा,
माऊलीच्या कृपेनं आपलं व्यवस्थित चाललेलं आहे.
असं आहे का?
होय.
म्हणजे आनंद आनंद मिळतो वारीमध्ये.
आनंद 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 आहे. या सोहळ्या एवढा आनंद आम्हाला कुठं नाही मिळत.
अच्छा, असं आहे. हा सुख सोहळा स्वर्गीय आहे.
हो, स्वर्ग नाही.
हा, चला तर ठीक आहे.
होय.
माझ्या चॅनल तर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण राम.
चाललाय आता त्यांचा एक असं पत्र्याच्या शेडमध्ये एकंदर निवारा, बरोबर आहे. हा, आणि अशा निघाल्या दिंड्या बघा लोणंदकडे रवाना. आहे का? आहे का? लोणंदकडे रवाना होणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम
कार्तिकेय वैष्णव रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रविशं हा रविशंकरजी महाराज यांच्यासाठी वारकऱ्यांची आणि माऊलीची पुन्हा पुन्हा आशीर्वाद, कोट्यावधी कोटी कोटी प्रणाम आणि जुग जुग जगण्याची आणि आरोग्यातून मुक्त करण्याची वारकऱ्याची जी सेवा केली त्यांच्यासाठी रविशंकरजी यांना शुभकामना तर आहेच आहेत, लेकिन आप युग युग जियो और परमार्थ के लिए और विद्यार्थी के लिए और वारकरी के लिए सेवाधारी बने.
बाबा को हा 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 बर बर हा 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 हाँ हाँ
इसलिए हम हमारे वारकरी संप्रदाय, वैष्णव वारकरी संप्रदाय और माऊली पालकी सोहळा की ओर से पूरी हम तन मन धन से हम पूरी दुआ देना चाहते हैं, आशीर्वाद देना चाहते हैं.
हाँ अच्छा, हाँ
तो रविशंकर महाराज जुग जुग जिए और ऐसा ही सेवा में करे विलीन रहे.
हाँ हाँ
आपके कॉलेज के विद्यार्थी जो है सबने वारकरी का सम्मान करके सभी का नॉलेज और सेवा बड़ी अच्छी की है.
हाँ हाँ
इसलिए रविशंकर जी महाराज को हमारे कोटि कोटि प्रणाम और नॉलेज.
अच्छा, धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
तर माऊली, तुमचं काय नाव?
उखाबाई.
हा, नुसतं उकाबाई, पुढं काय आहे का नाही काय त्याला?
उकाबाई पोपळगड. पोपळगड.
हा, मग असं म्हणा की म्हणजे तुमच्या मालकाला नाव बी काय असेल की उकाबाई आत्माराम पोपळगट.
आत आत्माराम पोपळगड. हा.
मग तुम्ही तर नावच घेतलं की मालकाचं. बरं झालं, बरं झालं. म्हणजे मालकाचं नाव तुम्हाला कारण नाव घ्यायचं चान्स आला नसेल वारीच्या निमित्ताने तुम्ही नाव घेतलं म्हणून तुम्हाला बी तुमच्या मालकाला बी वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
बर, गाव कुठलं?
राणी उंचेगाव.
तालुका?
घनसावंगी.
बर, ते जाऊ दे. तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
पाच वर्षे.
पाच वर्ष.
जास्त मी आहे ना.
असू दे, अहो पाच वर्ष म्हणजे काय थोडं. बरं, त्याच्या आधी का केली नाही बरोबर आहे पाच वर्ष संसारात बर बर बर.
नाही के लेकरं बाळ लहान लहान होते ना.
म्हणजे सुना सुना रगडत होत्या का?
हा, आल्याच आल्याच नव्हत्या.
सुना बाळा जाऊन देत नव्हत्या. बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, ठीक आहे. पण एकंदर मला सांगा, आता वारीमध्ये तुम्ही हे तुळस घेऊन किती पाच वर्ष झालं काय तुळस घेऊन वारी करताय?
हा हा
बघितले का किती सुंदर तुळस आहे माऊलीच्या डोक्यावरती. आणि वास्तविक कसं आहे, ज्याच्या नसा नसामध्ये, ज्याच्या हृदयामध्ये पांडुरंग परमात्म्याबद्दल प्रेम भरलंय ना, त्यानेच ही तुळस डोक्यावर घेऊन जा जाणं म्हणजे ते कुणाच्या बी नशिबाला तुळस कुणाच्या शिऱ्यावरती नाही. हा, कारण का तुळशीचं महत्व ही फक्त ह्या माऊलीकडूनच शिकावा. मग तुम्ही आज पाच वर्ष झालं वारी करता, वारी करत असताना तुम्हाला काय त्रास, हातपाय दुखणं किंवा काय थंडी ताप अमकं किंवा काय नाही, काय नाही.
हा. नाही, काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, वारीचं महत्व म्हणजे वारीबद्दल काय दोन शब्द सांगू शकता का तुम्ही? तुम्हाला काय अनुभव आला घरगुती म्हणजे प्रपंचात काय अनुभव आला, काय असं काय सांगू शकता का?
सगळं चांगलं आहे.
आनंदी आनंद आहे.
आनंदी आनंदी
आनंद मिळतो आणि काय दुसरं
हा, म्हणजे बर,
आनंदी आनंदी.
आनंद भेटतो
म्हणजे
हा,
वारीत.
म्हणजे वारीमुळे तुमच्या घरचं सगळं चांगलं आहे.
हा.
मग घरचं चांगलं आहे म्हणून वारी करता का पांडुरंगासाठी वारी करता?
नाही, पांडुरंगासाठी,
पांडुरंगासाठी.
बर, धन्यवाद, धन्यवाद.
घरच्यासाठी नाही.
तुमचं कुठलं गाव आहे? एक मिनिट ह्या
एकच
आमचं राणी उंचेगाव,
बाजूला. हा,
गाव, एकाच गावचे आम्ही.
राणी उंचेगाव एकाच गावचे.
राण म्हणजे एकाच गावचं तुम्ही. बर, तुम तुमचं नाव काय संपूर्ण?
अंजना पांडुरंग कामठे.
बर बर बर. तुमचं आता वय किती आहे अंदाजे?
पस्तीस.
अरे बापरे, म्हणजे या पस्तीसव्या वयात तुम्ही वारी करू शकताय.
हो,
म्हणजे माऊलीचे तुमच्यावर इतकी श्रद्धा आणि माऊलीचे इतकं तुमच्यावर म्हणजे प्रेम आहे म्हणायचं आणि कृपा आहे.
प्रेम आहे. मी याच्या अगोदर पण वारी करीत होते.
असं आहे का? म्हणजे लहानपणापासून आहे.
हा, हो
तुमच्या घरात कोणी पळ मा- परमार्थिक माळकरी वगैरे आहे का?
हो, वडिलाच तिकडं होते.
बर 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 बर, ठीक आहे. मग आता तुम्हाला काय वारीत अनुभव आला का बाबा, काय त्रास?
अनुभव त्रास काहीच नाही, अजिबात आनंद आहे निसता.
हा, म्हणजे माऊली तुम्हाला अगदी अं, सहज वा म्हणजे कुठलं?
सहज सहज, त्रास नाही, काही नाही, दोघं पण येतो आम्ही.
बर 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 बर. तर बर, माझ्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमच्या वारीला आणि तुम्हाला माझ्या चॅनल तर्फे.